INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे महासंघाचे अध्यक्ष प्रणव प्रकाश पेंडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांच्या नेतृत्वाखाली रिक्षा चालक बंधू तसेच भगिनींसाठी स्नेह संमेलनाचे आयोजन मुख्य रिक्षा स्टँड अंबरनाथ पश्चिम येथे करण्यात आले होते. जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर स्नेहसंमेलनाला माजी नगरसेवक उमेश पाटील तसेच रिक्षा चालक मालक संघटनेचे सुरेंद्र पाटील, जितेंद्र पवार, कुमार मुदलियार, दिलीप पाटील, अशोक कलाल, राजा महाडिक, संजय जाधव, मेवालाल अशा इतर अनेक रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी तसेच अंबरनाथ शहरात रिक्षा चालवणाऱ्या रिक्षा चालक भगिनी तसेच बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांच्या माध्यमातून आयोजित सदर स्नेह संमेलनाअंतर्गत कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला. तसेच जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांनी आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीअंतर्गत महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन उपस्थित रिक्षा चालक मालक बांधव तसेच भगिनींना केले. तसेच रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून सर्व रिक्षा चालकांना विमा पॉलिसी लागू करावी, ट्रॅफिक पोलिसांकडून फोटो काढून जो दंड आकारण्यात येतो तो रद्द करण्यात यावा, खड्डेमुक्त रस्ते करावेत, राज्य शासनाकडून हजारोंच्या संख्येने देण्यात येणाऱ्या नवीन परवाने त्वरित रद्द करावे, ट्रॅफिक पोलिसांची संख्या वाढवावी, 15 वर्षावरील जुन्या स्क्रॅप रिक्षांची मुदत 20 वर्षांपर्यंत वाढवून देण्यात यावी, तसेच रिक्षा चालकांची सुरक्षितता तसेच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह, मुलांचे शिक्षण याबाबत सरकारचे रिक्षा चालकांबाबत अपेक्षित धोरण स्पष्ट व्हावे अशा इतर अनेक मागण्यांबाबतचे निवेदन जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. Bureau report, India Times News.
आज यहाँ पर कल्याण लोकसभा की जो चुनाव घोषित हुए और उसकी तारीख जो 20 तारीख हुए, उसी के आधार पर यहाँ पर हमारे अंबरनाथ की ताकत, मैं उनको रिक्शा संगठन नहीं बोलना चाहता हूँ, अंबरनाथ की ताकत रीढ़ की हड्डी है। इसलिए रिक्शा संगठन की ताकत अंबरनाथ में सबसे बड़ी ताकत है। कोई भी नेता, कोई भी नगर सेवक रिक्शा या संगठना से बढ़कर नहीं है। ग्राउंड का जो विषय था, बार बार मिलिंद पाटिल और आपने जो ताकत लगाई है और उसके वजह से डंपिंग ग्राउंड बंद हो चुका है। सिर्फ रिक्शा यूनियन को नहीं, रिक्शा चालकों को नहीं, तो अंबरनाथ शहर के आने वाले उस सड़क पे से जितने भी लोग यहाँ पर से जाते हैं सभी को उससे आराम मिला है। और मैं सभी हमारे रिक्शा यूनियन के तरफ से आने वाले 20 तारीख को डॉक्टर श्रीकांत शिंदे को चुनकर उसे इसी लोकसभा से फिर से एक बार हैट्रिक करके खासदार बनाना है।
रिक्षा चालक बांधवांचा, मिलिंद दादा पाटील साहेबांचा.
समस्त व्यासपीठ, आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, ज्यांनी आपल्या समाजामध्ये आपल्याला वागायला शिकवलं, बोलायला शिकवलं, तेच आपले बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान महापुरुषांना वंदन करून आणि माझे जमलेले सर्व रिक्षा बांधव, मालक आणि भगिनी यांना माझ्याकडून आणि माझ्या जोशी काका रामदास पाटील युनियनकडून सप्रेम नमस्कार. आज कार्यक्रम आयोजित केला, आपल्याला कार्यक्रमची दिशा काल आपली ठरली होती. एक दिवसात आपण एवढं सगळं आपल्या युनियनच्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आणि आपल्या रिक्षा चालकांच्या सहकार्याने आपण आयोजित केलं होतं. काही लोकांनी हा कार्यक्रम होऊ नये म्हणून खूप का मिसगाईड रिक्षावाल्यांमध्ये केलं होतं. त्यांचं तर मी नंतर बघून घेईल काय करायचं ते, पण तुम्हाला मी सांगतो, ज्या ज्या वेळेला रिक्षावाल्यांसाठी आवाज उठवायचा असेल त्या त्या वेळेला ही संघटना जोशी काका रामदास पाटील ही संघटना ताकदीने सर्व रिक्षा चालकांसाठी उभी असते. आपली ही दुसरी वेळ आहे खासदार साहेबांना आपण प्रमुख अतिथी म्हणून इकडे बोलवण्याची. आपल्या इकडून काहीतरी संदेश तिकडेही गेला असेल चुकीचा, का अंबरनाथ मध्ये हा व्यासपीठ आहे हा काहीतरी कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय. आमची ही संघटना आहे, ही जोशी काका रामदास पाटील संघटना ही अंबरनाथ मध्ये 24 तास काम करत असते, 24 तास लोकांसाठी झटत असते, 24 तास लोकांसाठी मदत करत असते. ह्या संघटनेने जर ठरवलं ना तर अंबरनाथ मध्ये आमदारही आमच्या संघटनेचा बनेल. ही आमची ताकद आहे. आमची संघटनेचे पदाधिकारी, आमच्या संघटनेचे रिक्षा चालक, पण जी आमची ताकद आहे ना ही पूर्ण अंबरनाथच्या नगरपालिकेला विचारा आणि पोलीस प्रशासनाला विचारा का ही युनियनची ताकद काय आहे. ज्या वेळेला आमचा लादी नाकाचा प्रश्न असेल, आमचा स्टेशन परिसराचा रोडचा प्रश्न असेल, ज्या ज्या वेळेला आमच्या रिक्षा चालकांवरती खोटे गुन्हे दाखल करत असतील त्या त्या वेळेला एक रिक्षा चालकाच्या मागे 500-500 हजार हजार रिक्षा चालक त्याच्या मागे पोलीस स्टेशन असो, नगरपालिका असो किंवा तहसीलदार असो, इथे एक हाकेने एकत्र जातात. मला माझं आणि माझ्या रिक्षावाल्याचं दुःख असतं ना, दुःख ते त्यांना सांगायचं होतं का आमचं दुःख नक्की काय आहे. आम्ही पूर्ण शहरामध्ये गल्लोगल्ली फिरतो. आज तुमच्या सहकार्याने अंबरनाथ मधले रस्ते झाले, दिवे झाले, पण आमच्या कुटुंबाचं काय? आमच्या रिक्षा चालकांसाठी तुम्ही काय देणार? आमच्या रिक्षा चालकांना तुम्ही आम्हाला काय मदत करणार? आमची लहान लहान मुलं आहेत, त्या मुलांचा शिक्षणाचा काय करणार? आज वर्षानुवर्ष रिक्षा वाढत चाललेत, वर्षानुवर्ष परमिट तुम्ही खुले करत आहात. आज 15-15 वर्षाचे जे स्क्रॅप रिक्षा आहेत त्या 15 वर्ष झाल्यानंतर त्या स्क्रॅपला तुम्ही टाकतात, त्यांच्यासाठी आम्हाला मुदतवाढ तुम्ही करून द्या. अशा आपल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आमची युनियन इथे काम करत आहे, 100% जो कार्य करेल त्याला आमच्या युनियनकडून 100% मदत मिळेल. एकजुटीने एकत्र आम्ही त्यांना मदत करणार. माझ्यासाठी जे बाहेर धंदा करतात ना रिक्षावाले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, माझ्यासाठी वाजवा, कारण की मी इथे ओरडतोय, मी इथे घसा सुकवतोय, या समस्त सगळ्या अंबरनाथच्या रिक्षावाल्यांसाठी झटतोय. मी कोणासाठी, माझ्यासाठी नाही किंवा या बसच्या पदाधिकाऱ्यांसाठी नाही झटत, सगळ्यांसाठी माझा आवाज आज खासदारापर्यंत पोहोचवतोय. का त्याच्या घरातला कुटुंब, त्याचा परिवार, त्याच्या पोर
आगे बढ़ो, मिलिंद पाटील आगे बढ़ो. जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचा, संघटनेचा. आणि अशा रीतीने
दादा, आज जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून खासदार श्रीकांत शिंदे यांना यांच्या प्रित्यर्थ जी तुम्ही सभा आयोजित केली, काय सांगा?
ही आम्ही म्हणजे कोणाच्या पक्षाच्या किंवा आदेशानुसार ही सभा आयोजित नव्हती केली. हे आमचा स्नेहसंमेलन होता. प्रत्येक वर्षी आम्ही असं स्नेहसंमेलन अंबरनाथमध्ये, अंबरनाथ ईस्ट वेस्ट सर्व आमचे पदाधिकारी प्रणव पेनकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रत्येक वर्षी आम्ही करत असतो. आज आमच्या अंबरनाथ शहरातल्या मूलभूत बऱ्याचशा अशा गोष्टी रिक्षा चालकांच्या होत्या, ज्याच्यातून आमचा ई चलन असेल, रिक्षा चालकांचा कुटुंबाचा प्रश्न असेल, त्यांचा विमा असेल आणि अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ ईस्ट आणि वेस्ट हा पोलीस प्रशासनाकडून मदत मिळत नाही म्हणून असं त्यांचे आमचे एक 10 ते 8-10 प्रश्न असे बरेचसे प्रश्न होते. पासिंगचा प्रश्न होता, CNGचा प्रश्न होता, म्हणजे असे बरेच 7-8 प्रश्न होते. ते मागणी करण्यासाठी आम्ही डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांना आम्ही इथे बोलवलं होतं का आमच्या मागण्या ज्या आहेत त्या हे करा. आणि आमच्या रिक्षाचालक जे आमच्या संघटनेमध्ये कार्यरत आहेत, आमचे पदाधिकारी सर्व मिळून आम्ही आयोजित केलं होतं आणि इथे बरेच संख्येने आमचे रिक्षाचालक, आमच्या रिक्षा महिला संघटना सगळ्या इथे जमल्या होत्या आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना आमचं दुखणं सांगण्यासाठी आम्ही इथं बोलवलं होतं. पण आता इलेक्शनचा पिरियड भरपूर कमी असल्याकारणाने त्यांचे कार्यक्रम खूप आहेत, म्हणजे एक 10-10, 15 मिनिटाला त्यांचे कार्यक्रम आहेत, त्यांना टायमिंग ॲडजस्ट झालं नाही आणि दुपारची वेळ असल्याकारणाने गरमीचा प्रभाव जास्त असल्यामुळे आम्ही 2 ते 2.5 तास त्यांची वाट बघत होतो. त्यांनी आम्हाला मॅसेजही पाठवला का माझी दुसरीकडे सभा असल्याकारणाने मला थोडा वेळ लागेल, पण मुंबईला जशी अवस्था झाली तसं आम्ही अंबरनाथला नाही करू इच्छित. आणि ज्या संख्येने रिक्षाचालक इथे जमला होता त्यांची वाट बघत होतो, पण दुपारची जेवणाची वगैरे आणि गरमीची वेळ बघून आम्हीच इथे आमचा कार्यक्रम संपन्न करतोय. आणि आमच्या युनियनतर्फे आम्ही एक डिसिजन केला आहे का येणाऱ्या 20 तारखेला डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना सर्व एकजुटीने आम्ही मदत करण्याचा आणि एकजुटीने आम्ही त्यांना पाठिंबा देण्याचा इथे आम्ही जाहीर केला आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला त्यांना बहुमता देऊन इथे त्यांना प्रचंड बहुमताने आम्ही विजय करणार, ही आम्ही इथे ह्या सभेमध्ये जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.
रिक्षा चालक बांधवांचा, मिलिंद दादा पाटील साहेबांचा.